नमस्कार मंडळी, Pratiksha Burange या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आमच्या घरी आहे यात्रा आणि यात्रा म्हटल्यानंतर नॉनव्हेज तर असणारच. आमच्या घरी एक नाही, दोन नाही, तीन तीन बोकड आहेत आणि आज आम्ही देवदर्शन पण करणार आहोत. तर त्याचा फुल व्लॉग मी शूट करते, तो शेवटपर्यंत बघा.
भाकरीची तयारी तर पहाटेच्या तीन वाजल्यापासून सुरू होती, कारण भाकरी पण बनवायच्या होत्या आणि पोळ्या पण बनवायच्या होत्या. पोळ्या बनवायला तरी खूप टाइम लागतो. पोळ्या वगैरे बनवून झाल्यानंतर सासूबाईंनी नैवेद्य आणि बाकीचे सगळं लागणारं सामान घेतलं. आमच्या घरी यात्रा असल्यामुळे तीन ठिकाणी बोकड कापायचे होते. तिथं थोडंसं जेवण बनवून घरी रिटर्न यायचं होतं जेवण बनवायला. मग सगळ्यांनी असं ठरवलं की थोडे लोक आरेवाडीच्या बिरोबाला जाऊ, थोडे लोक कोळ्याच्या लक्ष्मीला जाऊ आणि घरी आलो का म्हसोबाला बोकड कापून आणू. घरातून निघाल्यानंतर पहिले तरी गाडीमध्ये पेट्रोल टाकलं. बाकीचे सगळे लोक तरी पुढे गेलेले, राहिलेलो मी, आहो आणि जाऊबाई. आम्ही टू व्हीलरवरून जाणार होतो आणि त्यात आमच्या आहोंनी असा रस्ता निवडलेला की जिथे देवाला जायला एक तास लागणार तिथे दोन अडीच तास आम्ही नुसता प्रवासच करत होतो. उशिरा का होईना पण फायनली आहोंनी आम्हाला देवापाशी पोहोचवलं. देवासाठी नारळ वगैरे घेतला आणि दर्शनासाठी निघालो. मी, आहो, जाऊबाई, दादा आम्ही सगळे आरेवाडीला आलो होतो. इकडे जेवण बनवून दर्शन घेऊन नैवेद्य दाखवून आम्ही लगेच कोळाच्या लक्ष्म्याला जाणार होतो तिकडे दर्शन घ्यायला. तसं तर आमच्याकडे ही जत्रा प्रत्येक वर्षी नाही केली जात. खरं तर मागच्या वर्षी दादा वहिनीचं लग्न झालं आणि या वर्षी आत्ताच आमचं लग्न झालं आणि लग्न व्हावं यासाठी हा नवस बोललेला, त्यामुळे ही जत्रा करतोय आम्ही. पहाटे सगळेच लवकर उठलेलो आम्ही आणि कोणीच काहीच खाल्लं नव्हतं या गडबडीमध्ये, त्यामुळे फालुदा घेतला. दीदी पण चार पाच दिवसापूर्वीच मुंबईवरून गावी आली होती यात्रेसाठी. आम्ही घरातून येतानाच लेट आलेलो, बाकीचे सगळे घरचे लोक आधी आलेले. आम्ही दर्शन घेऊपर्यंत त्यांनी सगळा देवाचा नैवेद्य वगैरे बनवून ठेवलेला. मग देवाला नैवेद्य दाखवला आणि बिरोबापाशी जेवण बनवायला कोणच बाई माणूस नव्हतं, सगळं घरच्या पुरुष लोकांनी बनवलं होतं, पण जेवण एक नंबर झालं होतं. बिरोबापाशी जेवण वगैरे करून आम्ही लक्ष्मी देवीला निघालो. बाकीच्या सगळ्या घरच्या लोकांनी आधी येऊन इकडे जेवण वगैरे बनवलं होतं. आम्ही आल्यानंतर फक्त दर्शन घेतलं आणि रिटर्न निघालो. दुष्काळात तेरावा महिना म्हणावा तसा पाऊस, दुष्काळ पण नाही म्हणता येणार एवढा मोठा पाऊस सुरू झालेला. पण आम्हाला घरी लवकर जायचं होतं म्हणून आम्ही काही थांबलो नाही. घरी आल्यानंतर साडी चेंज करून परत साडीच घातली, कारण यात्रेमुळे खूप माणसं येणार जाणार होती. मग ड्रेस घातले की उगीच प्रॉब्लेम परत. आहोंना तरी बाहेरच खूप कामं होती, त्यामुळे जनावरांचा आवरायला मी थोडीशी मदत केली. पावसाचं तर काय बोलायचं कामच नाही, मध्येच यायचा मध्येच जायचा. खरं सांगायचं झालं तरी या पावसामुळे मला तरी खूप त्रास झालेला. आणि या पावसातच घरचे म्हसोबावरती गेलेले बोकड कापायला. पाऊस थांबल्यानंतर म्हसोबावरचे सगळे गेलेले ते पण आले आणि बाहेर चूल पेटवून मटण शिजायला घातलं. आचार्याने मसाला बारीक करायला सांगितलेला, पण वारा आणि पाऊस सुरू असल्यामुळे लाईट पण गेलेले, दुसरा कुठला पर्यायच नव्हता. तशाच ये जा करत असणाऱ्या लाईटीतच मसाला बारीक करून दिला. आमच्यात ही वावर जत्रा पण होती आणि नवस बोललेलं बोकड पण होतं. तुमच्याकडे करतात का अशा कोणत्या जत्रा? जर करत असाल तर मला कमेंट करून सांगा.
देवापाशी बनवलेलं जेवण पण आणि घरी बनवलेलं जेवण पण खूप भारी झालेलं. व्लॉग शूट करायचं माझं काय फिक्स नव्हतं, पण होय नाही होय नाही करत शेवटी केलाच. असो, चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.